खेड येथील दाम्पत्याच्या 1 वर्षाच्या बाळाने खेळण्यातील बॅटरीचा सेल गिळला आणि तो श्वासनलिकेत जाऊन अडकला. त्यामुळे गंभीर परिस्थिती निर्माण झाली व त्यांनी तातडीने अपरांत हॉस्पिटलमध्ये धाव घेतली. अपरांत हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध ENT surgeon doctor Yashwant Deshmukh यांनी तातडीने हॉस्पिटलकडे धाव घेतली. बॅटरी श्वसननलिका आणि अन्ननलिका यांच्या जवळ होती. ती पुढे अन्ननलिकेद्वारे जठरामध्ये जाऊन बालकाच्या जीवितास धोका निर्माण करणारी होती. बालकाला जनरल अनेस्थेशिया देण्यात आला. डॉक्टर यशवंत देशमुख यांनी आपल्या अनुभव आणि कौशल्याची प्रचिती देत इसोफॅगोस्कोपिक आणि मॅगिल फोर्सेप्सच्या सहाय्याने ती बॅटरी ललया बाहेर काढली. अपरांतचे डॉक्टर देशमुख आणि त्यांच्या टीमने बाळाला सुखरूप जीवनात परत आणले. बाळाची भूल उतरली आणि त्याच्या रडण्याचा स्पष्ट आवाज त्याच्या कृतज्ञ आईवडिलांनी ऐकला. त्यांच्या आनंदाला आता सीमा राहिली नव्हती. त्यांनी अपरांत हॉस्पिटलच्या तत्पर सेवेसाठी साश्रुनयनाने आभार व्यक्त केले.
माझं नाव राजेश आला. मी खेड येथील रहिवासी असून माझं 1 वर्षाचे बाळ आहे. ते बाळ खेळता खेळता, रिमोट समोर खेळता खेळता त्याने रिमोट जमिनीवर आपटला आणि सेल त्या ठिकाणी बाहेर निघाला आणि तो सेल त्याने चुकीने तोंडामध्ये घातला. तो तोंडातनं घशामध्ये गेला. त्या ठिकाणी मी लोकल डॉक्टर दाखवल्यानंतर मला असं सांगण्यात आलं की हा सेल फक्त घसा तज्ज्ञ, कान नाक घसा तज्ज्ञ हेच काढू शकतात. माहिती घेतली असता मला अपरांत हॉस्पिटलची माहिती भेटली. मी बाळाला घेऊन या ठिकाणी आलो. या ठिकाणी कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर देशमुख सर यांनी प्रथमतः एक्सरे केला. एक्सरेमध्ये त्यांच्या लक्षात आलं की सेल हा घशामध्ये अडकलेला आहे आणि त्यांनी पुढची ज्या काही गोष्टी आहेत, म्हणजे तोटे वगैरे काय असेल ते मला सांगितले आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीने तो सेल बाहेर काढला. आज या ठिकाणी बाळ आता आमचं व्यवस्थित आहे आणि आज आम्हाला या ठिकाणी डिस्चार्ज देण्यात आलेला आहे. याकरता मी या हॉस्पिटलचे डॉक्टर यशवंत देशमुख आणि अपरांत हॉस्पिटल यांच्या मनापासून धन्यवाद मानतो.